गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे हाहाकार उडालाय. राज्यात मान्सूनने पुन्हा एकदा रौद्ररूप धारण केलं असून पुढील काही तास आणि उद्यासाठी भारतीय हवामान विभागानं अनेक जिल्ह्यात अतिवृष्टीचा रेड आणि ऑरेंज अलर्ट आता जारी केलाय. विशेषतः रायगड आणि पुणे घाट परिसरामध्ये रेड अलर्ट देण्यात आला असून प्रशासनाने नागरिकांना अतिदक्षता बाळगण्याचं आवाहन केलंय. हवामान खात्याकडून नेमका काय इशारा देण्यात आला आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. मात्र तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. हवामान विभागाकडून रायगड जिल्हा आणि पुणे घाट परिसरात अतिवृष्टीचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांसह सातारा घाट आणि कोल्हापूर घाट परिसरात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच भारतीय हवामान विभाग आणि राष्ट्रीय रिमोट सेन्सिंग केंद्र यांच्याकडून हवामानाचा सतत अंदाज घेऊन सचेत प्रणालीद्वारे नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात येत आहेत. तसेच पूरग्रस्त भागात राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यात अनेक नद्यांनी इशारा पातळी ओलांडलेली आहे. सीना नदी वडबाखळ येथे तर भीमा नदीने टाकळी येथे इशारा पातळी ओलांडली आहे. सीना नदीकाठच्या नागरिकांसाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची दोन पथके तैनात करण्यात आली असून आवश्यकतेनुसार नागरिकांच्या स्थलांतराची प्रक्रिया सुरू आहे. तर जामखेड तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. खैरी धरणातून सकाळी साडेनऊ वाजल्यापासून सोळा हजार सातशे त्रेचाळीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर दरडवाडी पुलावरून पाणी वाहत असल्यानं सुरक्षेचा उपाय म्हणून जामखेड ते खर्डा वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यातील परांडा आणि भूम येथे देखील मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य स्थिती आहे. खबरदारीचा उपाय म्हणून एन डी आर एफची दोन पथके पुणे येथून धाराशिवकडे त्वरित रवाना करण्यात आली आहेत. त्यासोबतच लातूर जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून अहमदपूर तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यासोबतच लातूर जिल्ह्यामध्ये सुरक्षेच्या कारणास्तव साठ रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेले आहेत. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे एक पथक नांदेडहून लातूर अहमदपूरसाठी पाठवण्यात आलंय. पावसासोबतच अनेक जिल्ह्यांमध्ये वीज कोसळण्याच्या घटनांचीही नोंद झाली आहे. वर्धा जिल्ह्यात वीज पडून दोन व्यक्तींचा मृत्यू झाला असून एक व्यक्ती जखमी झालेला आहे. तसेच नांदेड जिल्ह्यातही वीज पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे, अशी माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्रानं दिली आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर पूर्णांक तीन मिलीमीटर, हिंगोली जिल्ह्यामध्ये सहासष्ट पूर्णांक दोन मिलीमीटर, परभणी जिल्ह्यामध्ये चोपन्न पूर्णांक नऊ मिलीमीटर तर धाराशिव जिल्ह्यामध्ये चोपन्न पूर्णांक पाच मिलीमीटर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्रेपन्न पूर्णांक पाच मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीकाठी न जाण्याचं आणि आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन केलंय.